मराठी मालिका विश्वातील अनेक लोकप्रिय कलाकार त्यांच्या अभिनयामुळे खूप प्रसिद्ध होतात. स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत जानकीची भूमिका साकारणारी लोकप्रिय अभिनेत्री reshma shinde ही गेल्या वर्षीच विवाहबंधनात अडकली. तिच्या लग्नाची उत्सुकता मात्र प्रत्येक चाहत्यांना होती. यामुळेच रेश्माच्या लग्नाला मालिका विश्वातील अनेक लोकप्रिय कलाकारांनी उपस्थिती लावली. आता लग्नानंतर अभिनेत्रीने तिची पहिली vatpournima साजरी केली आहे. लग्नानंतर प्रत्येक सण रेश्मा हौसेने साजरा करतेय. तिचा पती पवन हा साऊथ इंडियन असून होळी असो किंवा गुढीपाडवा प्रत्येक मराठी सण तेवढ्याच आपुलकीनं साजरा करताना दिसलाय. रेश्मा शिंदेने तिच्या चाहत्यांजवळ शेअर केलेल्या पोस्टमध्ये तिनं पारंपरिक लुक केलाय आणि जोडीनं सात फेरे घेत वटपौर्णिमेची पूजा करताना ते दिसतायत. अभिनेत्रीने या व्हिडिओला माझी पहिली vatpournima असं कॅप्शन दिलंय. रेश्माच्या या व्हिडिओवर तिच्या चाहत्यांनी व कलाकारांनी कमेंट्स आणि लाईक्सचा वर्षाव केलाय. तुम्हाला रेश्मा शिंदेच्या पहिल्या वटपौर्णिमेची पोस्ट कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला फॉलो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.